डोक्यावर घेऊन नाचते म्हणून तुम्ही आरक्षण द्या, बाकीचं डोकं कशाला लावता? काही गरज आहे का डोकं लावायची? तरीही डोकं लावलं, ते दिलं सोडून तिकडं भाषण ठोकायला लागलात. काय भाषण ठोकायला? महाविकास आघाडीकडून लिहून घ्या. आम्ही का महाविकास आघाडी निवडून आणा म्हणलो का? माझ्या तोंडाचा शब्द आहे का एखादा? हा, पाडा म्हणलो का कोणाला नाव घेऊ? मग काय समन? बरं आता हाय समन तर चल ऐका आता तुझं म्हणणं आहे ना कालच्या ह्याच्यातलं, आता मागचं सांगितलं तुम्हाला, आता कालचं सांगतो. त्यांनी काल सांगितलंय, कालच्या ह्याच्यात बोलतो आता. एक तर त्यांनी विषय काढायलाच नव्हता पाहिजे, मग काढला. चला, तर त्यांनी आता मागचं सांगितलं तुम्हाला, आता मागचं त्यांनी गावात भाषण केलेलं तुमच्या ठिकाणी. आता कालचं सांगतो पत्रकार परिषद. काल म्हणणं काय आहे? मनोज जरांगे पाटलांनी शरद पवारांकडून, उद्धव ठाकरे किंवा पटोले किंवा मग महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा, OBCतून आरक्षण आम्ही द्यायला तयार आहेत असं मी त्यांच्याकडून लिहून घ्यायचं. तो कागद घेतो म्हणे, असाच घेऊन देवेंद्र फडणवीस अजितदादा आणि शिंदे साहेबाकडे जातो. हेच म्हणलं ना, घेऊन जातो आणि त्यांच्याकडून लिहून आणतो. मी आज जाहीर सांगतो आता, राजेंद्र राऊत दादा, तू दादा म्हणलं ना मला, राजेंद्र राऊत दादा, तुम्ही देवेंद्र फडणवीसाकडे जायचं, अजितदादांकडे जायचं, एकनाथ भाईंकडे जायचं आणि त्यांच्याकडून लिहून आणायचं आम्ही OBCतून आरक्षण द्यायला तयार आहेत. मला कागद दाखायचा, तो कागद मी मराठ्याजवळ देतो, तो कागद मी मराठ्याजवळ देतो. हे मराठे चॅलेंज स्वीकारलं मी तुझं, चॅलेंज स्वीकारलं तुझं मी. तू जायचं देवेंद्र फडणवीसकडून लिहून घ्यायचं आम्ही OBCतून आरक्षण द्यायला तयार आहेत. शिंदे साहेबांकडून घ्यायचं, अजितदादाकडून घ्यायचं, ते कागद घ्यायचा, माझ्याकडे आणायचा. मी कागद मराठ्यांच्या हातात देतो. तुझे जे नावं घेतो महाविकास आघाडीचे त्यांच्याकडून मराठी लिहून आणते, नाही तर त्यांना राज्यातून पाडून टाकते. चल, राज्यातून पाडून टाकते. त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर. चल चल क्लिअर कर. तू जा तिथं, तू त्यांच्याकडे लिहि, त्यांच्याकडून लिहून आण, कागद दी, मी मराठ्याच्या हातात देतो. मराठे दारा दारात जाऊन त्यांना अडीते. चल, तुमची भूमिका काय, तुमची भूमिका. आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्यावर, तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाही आणि निवडून येऊन देत नाही. तुला शब्द आहे, चल तुला शब्द आहे आपला. चल तू मी तू उलट कर ना, मी कशामुळे आणू लिहून? सत्तेत तुम्ही येत, आधी तुमची भूमिका सांगा काय ते, द्या लिहून. सरळ क्लिअर केला आता मी, आता क्लिअर केलाय, आरसाच क्लिअर महाराष्ट्रातल्या मराठ्यासमोर आरसा क्लिअर आहे. आता मी लिहून आणायचं आणि मग ते तुला द्यायचं आणि मग तू तिकडे घेऊन जाणार. तू मह लिहून नेलंच माघारी नाही आला, तिकडे गेला. मी तरी इमानदारीनं शब्द दिला मराठ्यासमोर आणि एकदा शब्द दिला ना मनोज जरांगे शब्द व्हायची गरज नाही, मागच हटत नाही. तो फक्त लिहून आण तिघाकडून आणि माया पुढे दाखव किंवा तिकडूनच दाखव, माझ्याकडे देऊ बी नको, जाऊ दे. बार्शीतल्या कोणत्या माया मराठा भावाकडे दी, कोणत्या बी, कोणत्या बी. ते तिघ कसे लिहून देत नाहीत, ते तिघ कसे लिहून देत नाहीत ते मग महाराष्ट्रातले मराठी बघते. आणि त्यांनी नाही लिहून दिलं खलास, एक बी लिहून देत नाही त्यांच्यातलं, एक बी. आणि लिहून द्यायची गरज बी नाही. पुढचं सांगतो राजेभाऊ दादा राऊत, पुढचं सांगतो, लिहून द्यायची गरजच नाही. सरकारच तुमजवळ आहे ना, काय लिहून देता, आम्ही देणार आहेत म्हणून मग सरकार आहे ना तुमचं, देऊन टाक ना खापकून. क्लिअर आहे. त्यांनी जर लिहून या तुम्ही लिहून द्या, यांनी लिहून नाही दिलं तर यांचा हिशोब आम्ही करतो. क्लिअर आणि कट, विषय खलास. इथं विषय एंड झाला. आता आता काय विषय राहिला त्यांचा आणखीन एक की बाबा मी हे मराठीची सभा उधळून लावायची महाराष्ट्रात, उधळून लावायची मराठीची. भाऊ हे बघा, ते जाऊ द्या. हे बघा, त्यांना माझं सरळ म्हणणं आहे, फितुराच्या यादीत जाऊ नका, फितुराच्या यादीत जाऊ नका. जातीच्या बाजूने राहा, फितुराच्या यादीत जाऊ नका. फितुरीचे संस्कार आपल्यावर आहेत.